सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागात काम करणारे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू यांना आरोग्य विभाग सेवेतून कमी केल्याप्रकरणी व परत त्यांना पूर्वपदावर नियुक्ती व्हावी या मागणीसाठी जांबमुनी मोची समाजसेवा मंडळ लष्कर यांच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी माहिती देताना ते म्हणाले की, कोरोना काळातही डॉक्टर पल्लोलू यांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांचे निस्वार्थी कार्य लक्षात घेऊन तसेच विविध विभागाने दिलेले अभिप्राय घेऊन पूर्वपदावर नियुक्ती करावी, अन्यथा त्यांना न्याय मिळाला नाही तर रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी सेवा मंडळातील सदस्यांनी दिला आहे. या आंदोलनात मंडळाचे अध्यक्ष कटेप्पा जंगम, रवी म्हेत्रे, रतिकांत कमलापुरे, बालाजी देवकर, लिंगराज पल्लोलू, देवीदास कुमार, मारुती जंगम, अनिल भंडारे, मच्छिंद्र लोकेकर, सिद्धराम म्हेत्रे, जॉन जंगम, मल्लप्पा बुगले, मलेश पिळगेरी, आनंद गोडलोलू, रवींद्र बोलधुले, व्यंकटेश भंडारी, निलेश संगेपाग आदी उपस्थित होते.
की 2014 रोजी सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त माननीय श्री चंद्रकांतजी गुडेवार साहेब यांच्या नुसार आमचे डॉक्टर योगेश पल्लोलू साहेबांचा त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मधून त्यांची नियुक्ती झाली. तदनंतर ज्यावेळेस कोरोना काळ आला, त्या कोरोना काळाच्या मध्ये मुद्रा सन सिटी म्हणून हॉस्पिटलमध्ये आमच्या डॉक्टर साहेबांच्या नियुक्ती झालेली असताना त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने आमचे डॉक्टर साहेब योगेश पल्लोलू यांनी काम करत होते. परंतु काही तत्कालीन आयुक्तांनी त्यांची भावना अशी होती की काम दुसरा केला माणूस आणि आमच्या डॉक्टर साहेबावर विनाकारण आरोप लावून त्यांना कार्यमुक्त करण्याची जी तत्कालीन आयुक्तांनी केलेली होती, तसं न करता आजपर्यंत आमच्या डॉक्टर साहेबांनी जे काम केले, एवढा कोरोना योद्धा म्हणून अनेक सामाजिक संघटनेतून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. परंतु आज आमच्या समाजाकडून या ठिकाणी आंदोलन करत असताना उशीर झाला आम्हाला आंदोलन करायला, परंतु आज आमचा एकच प्रश्न आहे माननीय सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना की जे माणूस अत्यंत सोलापूर शहरामध्ये निर्मनुष्य असताना देखील डॉक्टर योगेश पल्लोलू अत्यंत चांगल्या पद्धतीने जीव धोक्यात घालून तुम्हाला सेवा दिलेला असताना त्यांना विनाकारण तुम्ही घरी बसवलात, याचा चौकशी, विभागीय चौकशी नाही, कुठलं काही पत्र नाही आणि डायरेक्ट तुम्ही डिसमिसचा ऑर्डर देत असताना जर डॉक्टर साहेबावर अन्याय झाल्याच्या असल्या कारणाने आज आमचा समाज पेटून उठलेला आहे. कारण आज आम्ही बेमुदत आंदोलन करत आहोत, हे नुसतं धरणे आंदोलन आहे. ज्या वेळेस आम्ही रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरल्याच्या नंतर मागणी आमचं काही नाही, पूर्ववत सेवेत त्यांना रुजू करण्यात यावा याच संघर्षासाठी आम्ही या ठिकाणी संघर्ष करीत आहोत. आणि हे म्हणजे कसं साधा संघर्ष आहे, अत्यंत आक्रमक आमचे जर धोरण अवलंबल तर वेगळा दृष्टिकोन होईल आमच्या हातून. यानंतर एक छोटंसं बाईक घ्या, आमचे नेते आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.